संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार शेक आकाशवाणीचं हे नांदेड केंद्र आहे रात्रीचे नऊ वाजून तीस मिनिटे झाली आहेत प्रसारित करीत आहोत श्रोत्यांच्या फोन इन गीतांवर आधारित कार्यक्रम फोन फॉर आजच्या कार्यक्रमामध्ये श्रोत्यांशी संवाद साधला आहे दिनेश कवडे आणि राहुल आत्राम यांनी तांत्रिक साह्यक संजय उंचेगावकर तंत्र निर्देशन आनंद ठेंगे या कार्यक्रमाचे सादर करते विश्वास वाद चला तर मग हो आजच्या भागाला सुरुवात करूयात आपल्या या पहिल्या फोनने नमस्कार, नमस्कार सर नमस्कार आकाशवाणी नांदेड केंद्र कार्यक्रम फोन फॉर कोण बोलताय दीपक बोलतो सर मोठा तालुका जिल्हा बुलढाणा येतो काय करता आपण शेती करतो गाव मध्ये शेती सर आपल्याकडे किती चार पाच एकर सर आमच्याकडे बरं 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 आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय करता तुम्ही आ, बस काहीच नाही आता हे आकाशवाणीचा शेती शेती करता करता ऐकतो बर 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 शेती सोबत आणखीन एखादा जोड व्यवसाय वगैरे करण्याचा कधी प्रयत्न केला नाही सर कारण की एक ला असल्यामुळे ते पडता येत ना शेती भरपूर होती करायला पण शेतीतून बऱ्यापैकी उत्पन्न होत तुमच्यासाठी हो मिळून शेती ना बर आता काय आहे शेतात आता हरभरा आहे गहू आहे सर जवारी हरभरा कसा आहे बरा आलाय का हो मस्त आला बरा फुला समजा गाठी लागण्याचे तुम्ही पहिल्यांदा फोन लावलात फोन फरमाइश ला हो पहिल्यांदाच फोन लावला आणि तुम्हाला नंबर कोणी दिला आमचे भाऊ तायडे ना अच्छा त्यांनी तुम्हाला नंबर दिला आजच्या कार्यक्रमातून कोणते गीत ऐकायचे तुम्हाला अशी ही बनवा बनवी लावा अशी ही बनवा बनवी म्हटलं मतलग... आकाशवाणी नांदेड केंद्र कार्यक्रम फोन फॉर माहिश कोण बोलतायत सर मी सावंतकर गंगाधर बोलतो सर गंगाधर सावंतकर हो सर सावंतकर जी आकाशवाणीच्या फोन इन कार्यक्रमात आपलं स्वागत नमस्कार धन्यवाद सर बोला सावंतकरजी तुम्हाला मी पहिल्यांदाच बोलतो सर बर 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 आणि तुमचे जे कार्यक्रम सादर करतात तुमचे आम्हाला फार आवडते सर बर सावंतकर सावंतकरजी सध्या आकाशवाणीच्या माध्यमातून नवीन नवीन कार्यक्रम देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय लोकांपर्यंत नवीन नवीन कार्यक्रम यावं त्यांच्याशी संवाद साधता यावं आपल्या श्रोत्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन त्यांना जेवढं जास्त चांगले कार्यक्रम देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय मला एक प्रश्न विचारायचा आहे आपल्याला कि आता हे जुनं वर्ष आपलं चाललंय आणि नवीन वर्ष येत तर नवीन वर्षामध्ये काय आपल्या संकल्पना आहेत नवीन वर्षामध्ये काय काय करण्याचा आपण योजला आहे संकल्प काय सर दोन हजार वीस हा एकदम सर लोकांना त्रासदायक ठरला कारण करोनामुळे सर्व आर्थिक परिस्थिती आणि शेतीचं प्राण उत्साह झालं बरोबर आणि पाऊस बी जास्त होता हुँ. आज बरेच लोकच कापूस सर त्यांनी घरात कीड लागलेलं आहे आणि त्यांना बरोबर बावून नाही आणि उत्पन्न कमी आहे सर कमी सोयाबीनच उतारमेटीची परिस्थिती अत्यंत वाईट झालेली बरं म्हणजे एकंदरीत आपल्याला असं म्हणता येईल की फक्त शेतकऱ्यांचंच नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये जे मोठं नुकसान झालेलं आहे ते खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि बरेचसे कुटुंब मोडकळीचा आले आणि लोकांच्या नोकऱ्या गेल्या तरी पण आज आपल्या भारत या देशामध्ये आपल्या लोकांची एक मनोबल असं असतंय की आपण पडलो तर पटकन उठण्याचा प्रयत्न करतो आणि आपले लोक आपल्या लोकांना सावरतात हे मोठं एक प्रेमाचा जो संबंध आहे किंवा आपल्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचा एक प्रयत्न असतो तो नेहमीच चांगला असतो तर सर्व लोकांच्या माध्यमातून आता हे दोन हजार वीस संपत आहे दोन हजार वीस मध्ये अनेक गोष्टी नवीन घडल्या मोठ्या मोठे समस्या निर्माण झाल्या पण एकवीस मध्ये देखील अशा समस्या येऊ नये आणि आपण आपल्या माध्यमातून ते सोडवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीचं सहकार्य करावं त्यांना मदत करावी अशी आपल्या या कार्यक्रमातून अपेक्षा करूया येणाऱ्या वर्षामध्ये करोनामुक्त व्हावं सर करोनामुक्त व्हावं आणि देशाच्या वरती कोणतंच अडचण येऊ नये समस्या येऊ नये हो सर आणि आपण देवाला प्रार्थना करू सर की दोन हजार एकवीस वर्ष सर्वांना चांगलं जावं सगळ्यांना सुख समृद्धीचं जावं हो सर बरं सावंतकरजी कोणतं गाणं ऐकणार आज तुम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून सर तुमच्या आवडीचं टाका सर मराठी गाणं टाका माझ्या आवडीचं हो बिलकुल सर बरं ठीक आहे आपल्यासाठी आपल्या हॅलो हॅलो नमस्कार आकाशवाणी नांदेड केंद्र कार्यक्रम फोन फॉर माईश कोण बोलताय हा सर नमस्कार सर नमस्कार सज्जन शिवाजी बोलतो सर सज्जन शिवाजी हा सर कुठून बोलताय तुम्ही सर मुकामपूर तालुका नाही दिण। बर काय करता आपण सलून कटिंग मध्ये अच्छा सलूनचं दुकान आहे हो सर तुमच्या सोबत आणखीन कारागिर आहेत गावातच आहे की कुठे आहे बऱ्यापैकी होत आहे त्या व्यतिरिक्त काही शेती वगैरे तुमच्याकडे आहे ना सर शेती पाच ते कोण पाहतं मग शेती अच्छा म्हणजे शेती छोटा भाऊ पाहता आणि तुम्ही कटिंगचं दुकान आहे तुम तुमच्याकडे तुमच्या दुकानामध्ये रेडिओ आहे की नाही हो सर आहे ना सर तुमच्यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती असतात राहुल आत्रम सर मुलाखती घेतात आजच्या कार्यक्रमातून कोणते गीत ऐकायचंय हॅलो नमस्कार आकाशवाणी नांदेड केंद्र कोण बोलतायत नमस्कार सर कोण बोलतायत बोलत आहेत बोलतोय चंद्रकांत बापूराव शेवलकर तालुका शेवलकर। जिल्हा बोला काय सुरू आहे सध्या नवीन वर्षाचं काय प्रयोजन आहे टेलरिंग काम चालू आहे टेलरिंग टेलर किती गिरायक वगैरे येतात एक ड्रेस तुम्ही मला जास्त येत नाही बरं पण आता असं कोरोनामुळे पण बरं आपल्या रोजगार वर पण संकट आलं असेल ना हो ना जे काम करतात दोन हजार वीस साल फार कठीण गेलं आता पुढे दोन हजार एक तरी ईश्वर करण्यात प्रयत्न करतो तुमच्या सोबत आम्ही आमच्या प्रार्थनाच्या माध्यमातून आपले जे असंख्य आकाशांचे श्रोते आहेत लोक आहेत त्यांचं हे वर्ष चांगलं जावं अशी आम्ही सदिच्छा बाळगतो आता एक दोन चार वडील सांगतो जबान तो टक्के पास है कमाल तो तब है जब आप उसे संभाल कर रखते हो जो की एक लंबी जबान इंसान को छोटा बना देते खरी गोष्ट आहे पूर्ण तुमच्या आकाशवाणीला परिवाराला पण माझ्या हार्दिक शुभेच्छा सध्याच्या परिस्थितीमध्ये नवीन वर्षाचा काय संकल्पना आहे आपल्या आता नवीन वर्षाचा संकल्प म्हणजे की कोणासोबतही चांगलं वागावं चांगलं जे समजा गरीब असत त्यांना थोडीशी मदत करावी म्हणजे आपलं थोडं माणूस नमस्कार आकाशवाणी नांदेड केंद्र कार्यक्रम फोन फॉर कोण बोलताय आकाशवाणी नांदेड केंद्र चा अंकुश पाटील बोलतो सोन्या बर हे कुठे आलं गाव सोन्ना जवळपास नांदेड पासून लिंबगावच्या पुढे आला की नाही चुडावा चुडावच्या पुढे बाजूला बर बाबू जवळ स्थानिक तुम्ही काय करता जे आम्ही शेती करू सर किती आहे शेती पाच सात एकर आहे दादेकर आहे जवळपास आणि तुमचं शिक्षण वगैरे हो काय झालं शिक्षण दहावी झालं सर अच्छा दहावी झाले हा त्याच्या पुढे काय नाही शिकलात तुम्ही नाही आता सध्या आता शेतीमध्ये एक एकटाच असल्यामुळे एकलाच लाख मुलगा असल्यामुळं नाही जाऊ दिलं त्याला ते करायला कोण नव्हते आणि तुम्ही एकटेच आहात भाऊ वगैरे नाहीये हा हा एकटाच आहे कार्यक्रमात कोणते गीत ऐकायचं आहे आणायला वेळ टाकून दे